नमस्कार मित्रांनो, मी जगदीश राठोड, आपले यूट्यूब चॅनल Sarva Yojana YouTube चॅनलमध्ये तुमच्या अजून परत एकदा स्वागत. मित्रांनो, राज्यातील या 3 जिल्ह्यातील 1875 शेतकऱ्यांसाठी राज्य शासनाकडून 37,40,000 रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. आणि मित्रांनो, या 3 जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये नुकसान भरपाईची रक्कम प्रति हेक्टरी 22,500 रुपये प्रमाणे सरसकट जमा केली जाणार आहे. या संदर्भात हा एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय म्हणजे मित्रांनो GR प्रकाशित करण्यात आला आहे. तर मित्रांनो, कोणत्या 3 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये नुकसान भरपाईची रक्कम जमा केली जाणार आहे आणि मित्रांनो या 3 जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी किती नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे, म्हणजे मित्रांनो एका जिल्ह्यासाठी किती नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे, या संदर्भात संपूर्ण माहिती आपण हा व्हिडिओच्या माध्यमातून स्पष्टपणे समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर तुम्ही नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, साईडला नोटिफिकेशन बेल आहे त्याला नक्कीच प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा पण नवीन नवीन असे अपडेट घेऊन येणार यांची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला मित्रांनो, आता व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही शासन निर्णय बघू शकता. राज्यात रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यात जून 2025 या कालावधीत अतिवृष्टी व अवकाळी पाऊस यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत देण्याबाबत महाराष्ट्र शासन दिनांक 12 सप्टेंबर 2025 रोजी हा एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय म्हणजे मित्रांनो GR प्रकाशित करण्यात आला आहे. आणि मित्रांनो, या शासन निर्णयाच्या माध्यमातून, या GRच्या माध्यमातून राज्यातील या 3 जिल्ह्यातील 1875 शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये ही नुकसान भरपाईची रक्कम जमा केली जाणार आहे. तर बघा मित्रांनो, शासन निर्णय अतिवृष्टी पूर्व चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरिता शेतकऱ्यांना निविष्ट अनुदान म्हणजे मित्रांनो इनपुट सबसिडी स्वरूपात एका हंगामास एक वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विविध दराने मदत देण्यात येते. तसेच राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या इतर मान्य बाबीकरिता देखील विविध दराने मदत देण्यात येते. <coughs> शासन निर्णय महसूल व वन विभाग दिनांक 27/3/2023 अन्वये राज्य आपत्ती प्रतिसाद निधीचे निकष व दर विहित करण्यात आले आहेत. केंद्र शासनाने विहित केलेल्या 12 नैसर्गिक आपत्ती व्यतिरिक्त राज्य शासनाने दिनांक 30/1/2014 अन्वये अवेळी पाऊस, अतिवृष्टी व वीज कोसळणे, समुद्राचे उधाण व आकस्मिक आग या स्थानिक आपत्तीमध्ये बाधित होणाऱ्या नागरिकांना मदत देण्याचे धोरण निश्चित केले आहेत. तसेच दिनांक 22/7/2023च्या शासन निर्णयान्वये सततच्या पाऊस हे नैसर्गिक आपत्तीत घोषित करण्यात आली आहे. आणि मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही शासन निर्णय बघू शकता. मित्रांनो, शासन निर्णयामध्ये काय माहिती देण्यात आली आहे बघा.
जून 2025 या कालावधीत राज्यात कोकण विभागातील रायगड, रत्नागिरी आणि मित्रांनो सिंधुदुर्ग या जिल्ह्यात अतिवृष्टी व पूर यामुळे शेती पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता संदर्भातील क्रमांक 2 येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण रुपये 37,40,000 इतका निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात आली आहे. म्हणजे मित्रांनो, राज्यातील या 3 जिल्ह्यातील 1875 शेतकऱ्यांसाठी राज्य शासनाकडून 37,40,000 रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. आणि मित्रांनो, या 3 जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये ही नुकसान भरपाई सरसकट जमा केली जाणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पात्र जिल्हे बघू शकतात. मित्रांनो, या 3 जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये प्रति हेक्टरी 22,500 रुपये प्रमाणे नुकसान भरपाईची रक्कम सरसकट जमा केली जाणार आहे. तर पहा मित्रांनो, पहिला जिल्हा मित्रांनो रायगड जिल्ह्यातील 980 शेतकऱ्यांसाठी 11,81,000 रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. तर मित्रांनो, दुसरा जिल्हा बघा, रत्नागिरी जिल्ह्यातील 560 शेतकऱ्यांसाठी 12,96,000 रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. आणि मित्रांनो, तिसरा जिल्हा आहे सिंधुदुर्ग. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 335 शेतकऱ्यांसाठी 12,63,000 रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. असे एकूण या 3 जिल्ह्यातील 1875 शेतकऱ्यांसाठी राज्य शासनाकडून 37,40,000 रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. आणि मित्रांनो, ही नुकसान भरपाई या 3 जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये लवकरच जमा केली जाणार आहे. तर मित्रांनो, असे प्रकारे ही काय छोटीशी अपडेट होती. जर आपल्याला ही अपडेट आवडली असेल तर नक्कीच आपल्या यूट्यूब चॅनल Sarva Yojana यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला मित्रांनो, भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.